एक म्हणजे अक्षय शिंदे या नराधमाला टोकाचं प्रायश्चित्त व्हायला पाहिजे, त्याला फाशी व्हायला पाहिजे, यामध्ये कोणाचंही दुमत नाही. प्रश्न एक आहे की अक्षय शिंदेने जे कृत्य केलं, ज्या संस्थेत केलं, त्या संस्थेचे पदाधिकारी आणि संस्था चालक यांनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न का केला? त्यांना कोणाला प्रोटेक्ट करायचं होतं? पालक पोलिसांच्याकडे गेले तर पोलिसांनी देखील तो गुन्हा नोंदवायला विलंब लावला. याच्यात कोणाचा दबाव होता? आणि संस्था चालक आणि पोलीस ज्यांनी हा गुन्हा नोंदवला नाही यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.